रेल्वे ट्रॅक आणि रेल्वेच्या मध्ये एक अठ्ठावीस वर्षीय महिला अडकल्याची घटना घडली आहे. गर्दीमध्ये गाडी पकडण्याच्या प्रयत्नात तोल गेल्याने ही महिला अडकली. रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर ही घटना घडली आहे. तब्बल वीस मिनिटांच्या रेस्क्यू ऑपरेशन नंतर महिलेची सुटका करण्यात आली. मध्य railway police, Dombivli G R P police आणि काही प्रवाशांच्या मदतीनं महिलेला सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. आपण बघतोय डोंबिवलीमधली ही धक्कादायक घटना आहे. रेल्वे ट्रॅक आणि रेल्वेच्या मध्ये एक अठ्ठावीस वर्षीय महिला अडकल्याची घटना घडली आहे. गर्दीत गाडी पकडण्याच्या प्रयत्नात तोल गेल्यानं ही महिला अडकली. रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर ही घटना घडली आहे. तब्बल वीस मिनिटांच्या रेस्क्यू ऑपरेशन नंतर महिलेची सुटका करण्यात आली आहे. मध्य railway police, Dombivli G R P police आणि काही प्रवाशांच्या मदतीनं महिलेला सुरक्षित बाहेर काढण्यात आले. त्यामुळे ट्रेन पकडण्याच्या गडबडीमध्ये आपला जीव धोक्यात घालू नका.
काय झालं?
Zee चोवीस तास.